ब्रेकिंग न्यूज आहे. काँग्रेसच्या हंगामी अध्यक्षा Sonia Gandhi यांच्या निवासस्थानी एक बैठक होतीये. राज्यातल्या राजकीय परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीला ahmed patel, ak antony, venugopal हे काँग्रेसचे जे नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत, तेही उपस्थित आहेत. राज्यामधल्या राजकीय परिस्थितीवर या बैठकीमध्ये चर्चा होतीये असंही आपल्याला कळतंय. काल शरद पवार आणि Sonia Gandhi यांची चर्चा झाल्यानंतर सरकार स्थापनेसाठी फारशी काही चर्चा आमची झाली नाही असं शरद पवार यांनी सांगितलेलं होतं आणि आता Sonia Gandhi यांच्या निवासस्थानी काँग्रेस नेत्यांच्या सोबत त्या एक महत्त्वाची बैठक घेत आहेत. याबद्दल आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी आपण बोलूया. प्रशांत, बैठकांवर बैठका सुरू आहेत, या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय?
नाही, महत्वाचं म्हणजे बघितलं काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ नेते पुन्हा एकदा एकत्र आलेले आहे, ज्या पद्धतीने चर्चा आहे आणि महत्वाचं ज्या पद्धतीने राज्यामध्ये सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा करायचा यासाठी या बैठकाचे सत्र सुरू आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही अत्यंत महत्वाची बैठक होत आहे आणि सोबतच सोबतच या बैठकीच्या माध्यमातून एक प्रकारे कुठेतरी राज्यातील सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा व्हावा हा प्रयत्न असणार आहे, त्यासाठीच ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे.
हम्म हम्म हम्म
काँग्रेसच्या ज्या हंगामी अध्यक्ष आहे Sonia Gandhi यांच्या निवासस्थानी ही बैठक होत आहे आणि या बैठकीमध्ये ahmed patel, जसं आपण उल्लेख केला, ahmed patel आहे, ak antony आहे, याशिवाय जर बघितलं तर आपण venugopal देखील आहे, जे खास करून गेल्या काही दिवसापासून संपूर्ण राज्य स्थापनेच्या चर्चेमध्ये सहभागी होते आणि राज्याचे प्रभारी जे आहे मल्लिकार्जुन खरगे ते देखील उपस्थित आहे.
बरोबर. हम्म
कुठेतरी ज्या पद्धतीने दबाव येत आहे काँग्रेसवरती की लवकरात लवकर निर्णय घ्यावा यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बैठक सुरू आहे.
हम्म बरोबर. काँग्रेसच्या या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांच्या बैठकीमध्ये प्रशांत, सरकार स्थापनेची कोंडी फुटणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. shivsena, Congress आणि राष्ट्रवादी यांचा सत्ता स्थापनेसाठीचा जो फॉर्म्युला आहे तो कधी ठरणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलंय.